दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज आश्रम सेवा संस्थान, कोंडिवळे, ओणी, राजापूर येथे श्री उल्हासगिरी सुमन या पुस्तकाचे प्रकाशन झाले. या पुस्तकाचे लेखक श्री गणेश गणपत कुलकर्णी महाराज, नागपूर हे आहेत. तर या पुस्तकाचे ग्राफिक डिझाईन डोंबिवली येथील महादेव यशवंत महाडिक यांनी केले आहे. महादेव महाडिक यांच्याशी नंबर 1 निर्धार न्यूजचे प्रमुख परेश राऊत यांनी संवाद साधला. श्री उल्हासगिरी सुमन हे परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांच्या जीवनपटावर आधारित आहे. ही ओव्यांच्या स्वरूपात पुस्तक रूपाने भक्त भाविकांना अनोखी भेट दिली आहे. गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी याचे प्रकाशन संपन्न झाले. परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज हे परमपूज्य श्री गगनगिरी महाराज यांचे परमशिष्य आहेत. गुरुच्या आदेशानुसार कठोर तपश्चर्या त्यांनी केली. तर ओणी येथे परमपूज्य श्री गगनगिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या स्थळात आश्रम उभारला. परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांचे आध्यात्मिक कार्यात अलौकिक योगदान आहे. त्यांचा भक्तगण सर्वदूर पसरला आहे. परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांची महती प्रचिती अगाध आहे.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था.
आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
पाहूया सविस्तरपणे ही मुलाखत.
त्याचं ग्राफिक डिझाईन देखील त्याचं महत्त्वाचं असतं. त्या संदर्भात आपण बातचीत करतो. डोंबिवली येथील जे आपले महाडिक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करतो. नमस्कार. सर्वप्रथम मला सांगा की या सगळ्या प्रवासामध्ये तुमचा म्हणजे याच्याकडे येण्याचा ओढ कसा काय वाढला?
ॲक्च्युली महाराजांच्या बाबतीमध्ये चैतन्य यात्रा म्हणून आम्ही हे केलं. ॲक्च्युली खोपोली आश्रमातून आम्हाला प्रेरणा मिळाली. चैतन्य यात्रेचा उद्देश असाच होता की सगळे आश्रम जे महाराजांचे नैसर्गिक सानिध्यात जिकडे तिकडे आहेत ते लोकांपर्यंत, लोक तिथपर्यंत पोहोचली पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही हा चैतन्य यात्रेचा उपक्रम चालू केला आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही ह्या आश्रमामध्ये आलो आणि तिथे मग महाराजांचे हे आश्रम बघून त्यांना प्रेरित झालो आणि त्यांची सेवेचा कार्य मिळाला. आणि त्यानंतर मग आम्ही आता महाराजांचं जर तुम्ही आता बोललात की उल्हासगिरी सुमन हे पुस्तक प्रकाशित करायचं, तर उल्हासगिरी महाराजांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही त्याचं डिझायनिंगचं काम करा. तर मी ॲक्च्युली पेशाने ग्राफिक डिझायनरच आहे, त्यामुळे ते सेवा करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि तुम्ही ते पुस्तक बघितलं तर तुम्हाला कल्पना येईल की आतमध्ये ते पुस्तकामध्ये जे प्रत्येक अध्यायाच्यामध्ये प्रसंगाला अनुसरून जे चित्र असतात हे जरा चॅलेंजिंगच वर्क होतं. तर ते महाराजांचे प्रज्ञेने ते सगळं सिद्ध झालेलं आहे. आणि पुस्तक खरंच तो आध्यात्मिक बाबतीतला अगदी चांगला पुस्तक ग्रंथ निघाला.
बरोबर. आणखी काय अनुभव सांगाल उल्हासगिरी महाराजांबद्दल किंवा असे?
उल्हासगिरी महाराज तसे त्यांचे अनुभव तुम्हाला या पुस्तकामध्ये बरेच बघायला पण मिळते. पण मला तसा एक आध्यात्मिक अनुभव आला की इथं आल्यानंतर त्यांचं जे लोकांना आकर्षित करण्याचं जे एक प्रेम म्हणून त्यांच्याकडे जे आहे ते खरंच इथं आल्यानंतर माणसाने प्रत्येकाने येऊन तिथे प्रसाद घ्यावा किंवा इथे आल्यानंतर प्रत्येकाने देव अध्यात्मामध्ये कसं जायला पाहिजे हे त्यांच्याकडे मार्गदर्शन मिळतं आणि आपला संसार करून अध्यात्म कसं साधलं पाहिजे हे ते त्याच्यावरती त्यांचं मार्गदर्शन चांगलं आहे.
नक्कीच हे होते महाडिक, ज्यांनी या पुस्तकाचं डिझाईन वगैरे केलेलं आहे आणि निश्चित स्वरूपात ती एक मोठी अंग त्यांनी त्या निमित्तानं केलेले आहे. ही सगळी सेवा आहे. शेवटी महाराज हे सगळं करून घेत असतात, घडून घेत असतात. अशा पद्धतीची सेवा त्यांनी या निमित्ताने केलेली आहे. नक्कीच हे पुस्तक वाचनीय आहे आणि त्यातून बोध घ्यावा. अध्यात्मामध्ये काम करणाऱ्या लोकांनी, वाचकांनी ते नक्की नक्की वाचावं.
Number 1 Nirdhar news, Rajapur.